आज आपल्याला लेट पोचायचंच नाहीये, लवकर पोचायचं स्कूलला. कुठे कुठे पोचायचं? हा, गरम गरम टिफिन पॅक करून दिलाय मम्माने. काय दिलं मम्माने टिफिन मध्ये? चपाती. चला ये फ्रेंड, बुगवा स्कूल टाइम वरती पोहोचली. जा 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 बघू, हळू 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 हळू. दोन तीन सारखा सारखा आता मेसेज होतो, पाऊस जास्त येणार आहे त्याचा, आणि ऍक्च्युअल मध्ये येतो पण आहे. अजून चपात्याच बनवणं चालू आहे.
मग काय लगेच होतात.
चाका आता पडली इथून आतमध्ये स्लिपरी होता वाटतं थोडं, वरती होती शिड्यांवरती, म्हणजे ते डोअरच्या आतमध्ये जाताना.
कुठे? मग आज वेनसडे आहे ना, ते तिकडून असेल.
हा ते तर हा हा पडली, उठली बघ, त्यांनी उचललं त्या ताईंनी. Good morning friends, welcome to the new vlog. आज म्हटलं वेळेवरती बुकला सोडलंच पाहिजे, कारण की दोन तीन वेळा लेट झाले. नाही ब्लॉगचं पण माझंच काम झालंय लवकर, रात्रीच अपलोड पण केलंय.
मला Chicken आणून दे ना, तुला ते Chicken सूप बनवून देते.
हा चला Chicken घेऊन ये. हर्ष परत.
हर्ष, तुला माहिती आहे ते तीन रुपयाचे बटाटे आहेत
हम्म काय नव्हतं माहित कसं तीन रुपयाचं कसं,
आणि ते तीन रुपयाचे कांदे खाली आहेत. इकडचे नाही, तिकडचे आतल्या साईडचे.
पण म्हणजे ह्याच्यावरून घेतलंय डीमार्ट
किसान.
किसान ॲपवरून.
हा,
अरे वा,
ह्याच्यात क्वालिटी उलट चांगली आहे.
अच्छा डायरेक्ट फार्मर्स, शेतकरी पट्टे, मग तर ह्याच्यावरूनच मागवायला पाहिजे.
हा हो ये.
चांगलं आहे ना. अजून काय काय त्याच्यावरती?
अजून खूप काय काय मागवलं
काय कधी मागवलं त्याने?
काल रात्री.
अच्छा हे फरसाण येते त्याच्यावरून, त्याच्याकडून
काय
पोहे पण त्यांच्याकडूनच.
हे काय
हो, किसान कनेक्ट छान ॲप आहे मग, आहे ना?
हम्म.
छत्री.
लगेच आवाज येतोय ना काका.
अच्छा काका, कशा होते बेटा? स्कूल पडली ना तू स्कूलमध्ये जायच्या टायमिंगला?
हे बघ, तो कसा बघ स्वतःचे शूज काढतो तो बघ.
दाखव कुठे लागला. अरे वा वा वा, अरे वा, तेव्हा कुठे लागलं बेटा? दाखव हाताला. लागले नाही ना पडल्यावर?
सो काढते ना
चला पटकन पटकन दोघांनी शूज काढून या. हा कोण आहे लेझर लाईट कोण मारतंय रे?
तो अवदंड पोरगा.
पावसाळ्यात फ्रेंड्स खाली दिसतंय पाईप्स वगैरे आणि पूर्ण आता कॉलनीचं ते गटर खोलून साफसफाईचं काम चालू झालंय. ते आपण हाईड केलंय because बरोबर वाटणार नाही.
बस.
बस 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 बस. आणि हे सगळं काय आहे? हे लाकडी विकडी सगळं फुल बिल सगळं झालंय,
ते अं, हे आहे, गरम मसाला आहे ते. खडा मसाला, खडा मसाला.
सगळं झालंय. चला जेवून घेऊया.
Bye bye. हो. हा ठीक आहे, चल मी तुला नवीन ऑर्डर करते. चल ये, मी नवीन ऑर्डर करते तुला. हा ये, मी नवीन ऑर्डर. अय्या आता बघ इथून दादर येशील.
मला वाटलं होतं बुकू कियांश गेलाय त्यासाठी रडते, ऑफकोर्स त्यासाठी पण रडतच असेल, बट आताच न्यूज समजली काय ती.
तिचा लॅपटॉप घेऊन गेलाय तो.
हा ते जे लॅपटॉप होतं ओपन बंद करायचं ब्ल्यू वाला, ते तो घेऊन गेलाय सोबत, ठीक आहे खेळायला, तर त्यासाठी रडणे.
तोंड बंद, मी ऑर्डर करते ना, तोंड बंद ठेव, मी ऑर्डर करते.
तर आता तिला गप करायला मम्मानी डायरेक्ट आदेश काय सोडले की तू डायरेक्ट ऑर्डर कर. हा बेटा ऑर्डर करायचं आहे, कोणता कलर पाहिजे तुला?
ब्लू कलर हवा आहे, पिंक कलर हवा ना.
अरे बाबा खरंच करताय की काय?
हो.
तिच्या हातात दे पूजा, तिला शिकवू दे ऑर्डर करायला.
थांब जरा, मागे हो, मी करते ना.
बेटा तुझ्या हाताने ऑर्डर करा.
हा बा, हा हा करू. ठीक आहे. मग हा बा असा वाला होता ना आपला. हा मी असं करते.
ते गेम वाला घे ना, म्हणजे तिने नाही खेळलं तरी आपण पण थोडं.
तू तर तिच्यापेक्षा एक लहान आहेस.
पागल तसं नाही बोलत आहे, स्नेक गेमचं वगैरे असेल.
थांब, मी ऑर्डर करते ना. बस, मला बसू दे.
बुकू झोपून गेले फ्रेंड्स थोड्याच वेळात.
मी जेवण घेते आता.
हा तू जेव. किती पाहिजे आपल्याला Chicken?
थोडं सांग, जास्त नको, आता खायचं नाहीये.
सूप पुरतच.
हा
पाव किलो बोनलेसच आणू का मग? नाही तर कोंबडीच आणावी लागणार.
बघ,
बोनलेस आणतो फक्त पाव किलो. सूपच बनवणारच ना का काय बनवायचं तुला त्याचा? तू पण पिणार आहे ना सूप?
फ्राय करेन बघ Chicken सूप आणि मग फ्राय करेन.
हम्म, पाव किलो आणू का अर्धा किलो?
इवन हड्ड्या सूपसाठी हड्डी लागेल ना.
कशाला?
कापलेला बघ आहे का, पण चांगलं बघ.
हमेशा या बाईची ना कामं असे मला सांगितलेले असतात ना कन्फ्युजिंग. हे पण पाहिजे ते पण पाहिजे, असं नाही पाहिजे तसं नाही पाहिजे, एकदम कस्टमाइज प्लॅन असतात सगळे. आणि ते समोरच्याला बोलायला ऑकवर्ड जातं. आपले एकच हिसाब आहे, म्हणजे जावा, हे हे पाहिजे, द्या पैसे, तेवढं घ्या, घरी या. पेट्रोल संपलंय कदाचित स्कूटी मधलं फ्रेंड, तर आपल्याला ऍक्च्युली रॉंग वेनी जावं लागेल.
लगेच स्कूटी पोहोचले पेट्रोल पंप पर्यंत. आता पेट्रोल भरून घेऊ. चला, पेट्रोल फुल करून निघालो आपण. अनफॉर्च्युनेटली बंद आहे आज, बंद आहे. तर दुसरीकडे शोधावं लागेल कुठे उघडा असेल का आता. असे रोड पाहिजेत फ्रेंड्स, ज्याच्यामध्ये गाडी बंद आहे पण स्लोप असल्यामुळे पूर्ण स्लोप गाडी आपने आप चालते. Thank you. खूप दिवस झालं बुगू हॅपी हॅपी करते, पण आपण घेऊनच नाही गेलो, तर आज जाता आता म्हटलं घेऊनच जाऊया. चिकनचं शॉप ओपन झालंय फ्रेंड्स. आपण राऊंड मारून हॅपी घेऊन येईपर्यंत काय टायमिंग ठरलाय बघा ना, मस्तपैकी सॉफ्टेड एकदम. नाही तर मला वाटलं आता घरी जाऊन परत यावं लागेल थोड्या टायमाने. त्यांनी पण नवीन मशीन लावली फ्रेंड्स आजच. चिकन टाकले घेऊन, अगदी पूजाला जसं पाहिजे होतं कस्टमाइज करून तसंच. Here it is. पण एवढंच की आपण एवढं सांगितलं की आपण सूप बनवायचंय, त्या हिशोबाने द्या पाव किलो, तर त्यांनी सूपसाठी जेवढं जेवढं लागतं चिकनचे हिस्से तेवढे दिलेत बरोबर, हड्डी इड्डी सकट. मी बाहेरून येताना तुझ्यासाठी काय आणलंय? काय आणलं बोल?
Fish, fish,
हा, fish तर आणलंच आहे. मम्मा तुझं सूप बनवणार आहे ना, सूप कोण पिणार आहे?
two,
soup बोल, सूप.
two,
अच्छा, मग तुझ्यासाठी काय आणलंय? मी काय आणलंय वेगळं? फिश आणि अजून काय आणलंय? मग डॅडानी बुग्गूसाठी काय आणलंय?
happy,
happy. Fresh हो, मग तुला भेटेल. ओके, झोप झाली तुझी दुपारची?
two,
हा, डॅडाने किती हॅपी आणले?
ki,
three नाही बेटा, डॅडानी टू हॅपी आणले. एक कोणासाठी
pada,
आणि दोन
mama,
डॅडाला नको.
mama,
mamma happy खाणे. पूजा मेसेज बघ कुणाचा आहे फोन मध्ये, प्लीज. माझा फोन तिथेच आहे, मेसेज चेक कर.
सारखं जर मेसेज चेक करायचं तर बाजूलाच ठेवून
ए,
झेप्टो.
आवाज कमी ठेवा.
जा बस. हॅपी आणलाय?
अरे बाप,
कोणी आणला?
S, O,
हर्षने आणला. कशाला आणलाय?
K, M, K,
का आणलाय?
अरे हो, मला कळलं केक आणलाय ते. केस का केक तो आणलाय का?
बरं फ्रेंड्स, कियांशची आजी आली होती, त्यांनीच ते लॅपटॉप पूजाला रिटर्न देऊन गेले स्वतःचा, म्हणून ते काय मम्माने ऑर्डर केला नाही आहे की नाही. अरे पोटावर गुदगुल्या केलंच ना, पाणी द्यायला रेडी लाग मला.
काय पाहिजे? काय पाहिजे?
एकतर मी आज सपरेच्या बाजूनी गेलो, गाडी थांबवली, पण मी वडापाव घेतला नाही.
मग काय का?
का? कारण की काय माहिती का नाही घेतला, पण वाटलं मला नको घ्यावं असं. पण येता येता हॅपीचं दुकान दिसलं आणि म्हटलं मी बुग्गूला तर हॅपी आवडतो, म्हणून मग मी म्हटलं मग मी बुग्गूसाठी हॅपी घेऊन आलो.
ए बलून बलून बघू, तो बलून बघ, बलून बघ, तो बघ लवकर बघ, बलून बघ.
पूजा गुदगुली नको रे, पूजा नको, पूजा गुदगुली प्लीज, मला उचकी लागते पूजा, पोटात दुखतं, नको पूजा.
काय ग? चल जाऊया खाली, बलून घेऊया. तिला बलून हवाय हर.
तुला बलून पाहिजे की हॅपी पाहिजे? हॅपी नको पूजा, हॅपी खाऊन टाक. पाठीत गुदगुल्या करता करता मला स्वतःच्याच पाठीत कळ गेली आहे आणि आता झोपली आहे. मम्मा मला गुदगुल्या करत होती, स्वतःलाच कळ आली, मी काय करणार?
तू देत नाहीये ना.
काय पाहिजे, काय पाहिजे बेटा? पूजा बेस्ट डिफेन्सेस माहिती आहे ना काय दिसलं तिला? बोल पूजा मला thank you बोला.
Thank you बोल हर्षला.
Welcome बेटा. हे काय टाइमपास आहे पूजा, एक तर तो केक एवढा छोटा, त्यात पण दहा भाग करत बसते त्याचे.
ते खा.
गोड खायला देऊन गळा दाबला हिने. आता हेच जर मी पकडलं
Don't do that.
हा
Don't. Mobile mobile मार खाशील, माझ्या हात नाही लावायचा.
रँडी ऑर्टन. पाऊस बघितला आला, पाऊस बघितला, मस्त पाऊस आलाय, पावसात सूप झाला पाहिजे पूजा. जाऊन पहिले सूप बनव.
कर कर.
अरे आता माझे हात मोकळे आहेत, आता माझे हात फ्री आहे. जाऊ दे, मला काही मस्ती करायची गरज नाही. मी जरा पडू दे यार, मला एक तर झोप माझी झाली नाही रात्री.
झोप.
काय?
काय पूजा चावू नको, पूजा चाव, पूजा चावू नको, पूजा गुदगुली होती, पूजा चाव. Best defence.
काय? ओ my God, बुकू मला नाही दिला. अरे कुठे केकच नाही.
बाकी बुबुनी पॅन्ट घातली आहे फ्रेंड्स, बट ते इतकी छोटी की असं वाटतं बुबुनी पॅन्ट नाही घातली. हे बघा,
अगं केक नाही दिला. आता मी देते. Birthday to
दाखव दाखव, मी ट्राय करतो. माझ्या बटुकला छोट छोट, थांब एक सेकंड थांब.
सोड.
आई बापरे, एवढं मोठं केक
नख उकटलंय माझं.
कुणामुळे? स्वतःमुळे उकडलंय पूजा. अरे यार, हा ठीक आहे ना. हा मला बापरे, माझं बाळ किती प्रेम. Thank you बेटा. सूप बनवायची तयारी चालू. काय विचारलं?
किती आणलंस म्हटलं.
किती सांगलं म्हणजे साठ रुपयाचा. तूच बोललेली पूजा, पाव किलो सूप पुरतं आण बस. ठीक आहे पूजा, ते करून घेईल. आपण इकडून रूम क्लीन करून घेऊया, झाडू वगैरे मारून. बेटा बेटा त्या कपड्याला नको पुसू, तो कपडा बाहेर राहिला ना त्याला मुंग्या लागतील. हो नको पुस. सर कुठं मला झाडू मारून घेऊ द्या. आणि तो कपडा डायरेक्ट बाथरूम मध्ये गेला पाहिजे धुवायला, ठीक आहे? तर त्यांनी प्रॉपर पूजा एक लेग पीस टाकून दिलाय मोठा.
बघितला. आणि लिंबू.
लिंबू तर कापूनच ठेवलेला आहे फ्रीज मध्ये.
हम्म.
बिया पण पडतील ना.
तोडू दे.
केवढं पाहिजे बघ.
टाक. बस, गॅस कमी करत.
काँग्रेस लवकरच फिफ्टी के. तू कर बुब्बू.
ती मला विश थोडी करणार.
हर्षला विश कर, कॉंग्रेस कर, त्याचा बर्थडे.
हे बर्थडे ना बेटा, माझ्या इंस्टाग्राम वरती फॉर्टी टू के फॉलोअर्स झाले.
बाब्याचे ट्वेंटी के झाले.
येस.
बाब्यासाठी एक नवीन हे बनवलं बघ ना.
काय रे, काय बनवलंस तू?
थांब दाखवते.
बनवलंय
नाही,
म्हणजे
हे बघ.
काय?
<laughs> अरे बाप रे, कोण आहे? डेंजरस. आवाज कमी कर. ऑफिशियल संकू.
हा.
ले वा, काय एडिटिंग केली आहे बेटा. Thank you बोल संकूला. संकू, thank you. Okay, time start friend. Soup बनवायला पूजाने आता स्टार्ट केलंय. तर त्याच्यामध्ये सगळ्यात हा आळणी मारासाठी तर ते सूपच आहे बाय.
सूप नाही रे बाबा.
तर त्याच्यामध्ये पहिला गेलंय तेल. काय काय यूज करते त्याच्यासाठी? हम्म?
मी
नाही, मी
इथे मिरची, कांदा,
मिरची, कढीपत्ता पण आहे, कांदा,
खडा मसाला, खडा मसाला, अद्रक लसूण पेस्ट आणि चिकन आणि मीठ, हळद,
हा हा, हम्म.
नो लाल तिखट मसाला. उडता ते.
हे गेलं मीठ, हळद. हळदच आहे का ती?
हो. गरम मसाला,
काय केलं याच्यात? केलाय गरम मसाला. हे
अद्रक लसूण पेस्ट.
हे स्टॉकसाठी पाणी गरम होत आहे. हे गेलं मेन इंग्रेडियंट चिकन.
हा झाकून ठेवते. आणि मग काय टाकणार मी? मग काय टाकणार मी?
काय
पाणी.
आणि त्याच्यानंतर झालं.
हा.
काय मस्ती चालू आहे?
पंधरा मिनिटं तरी शिजायला देणार ते. तोपर्यंत मी मिरची बिरची आवरते.
का मिरची अजून टाकायचं एक्स्ट्रा? वेगळं जेवण, वेगळं जेवण.
हा नाही, हे मसाला वगैरे सगळं साफ करून ठेवते ना काल आलेलं.
ओके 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 पाकिट उचल आणि खाऊच्या डब्यावरती ठेव. जा लवकर, डोळे मला नको दाखवू, जा लवकर डब्यावरती ठेव. घाबरलो मी त्या डोळ्यांना. कच अरे ते खाऊचा डब्बा आहे तो, बाकी आहे ना त्यात पापडी. खाऊचा डब्बा तिकडे. हा डोळे दाखवते. हे उचल लवकर, उचल लवकर. कुठे गेलं पाहिजे ते व्यवस्थित ठेवायचं. ती क्रीम त्या ड्रॉवरवरती ठेव, त्या ड्रॉवरवर, तिकडे तिकडे त्या ड्रॉवरवरती ठेव व्यवस्थित. हम्म ठेवून दे, ठेव आतमध्येच. हा ये लवकर इकडे. तो उचल नाही मी बाहेर ठेवून देईल सरळ भंगारवाल्याला. तिकडे ठेव, तिकडे ठेव. खेळतेस तू त्याच्यासोबत? मग तिथे बस एका खुर्ची, व्यवस्थित खुर्चीवरती तिथे बस. मी आता इथून झाडू मारणार आहे. तुझा तो कडा उचल का? कडा देऊन टाकू भंगारवाल्याला? कडा उचल, तो कडा उचल भाव्या. पेन्सिल उचल, जाऊन बस. नाही तर ते ठेव पहिला आणि मग बस जा लवकर, मला झाडू मारायचं आहे. ठेव तिकडे वरती ठेव, ठेवून ये जा. रेडी झाला आहे आपला सूप. नाही पण याला पूजा आळणीच बोलते, पण माझ्यासाठी तर तो सूप आहे. रेडी? काय झालं?
खोबरं जळालं.
अरे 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 वा वा वा, छान छान थंबनेल येणार Pooja. Thank you so much. Time to taste. इकडे इकडे इकडे, तू पण ह्याच्यातच आहे, तुझं पण ह्याच्यातच आहे. वा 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 पूजा, गळ्यात इथून गरम गरम आणि एकदम छानपैकी मसाला सगळा आला.
हे घे.
अच्छा बुग्गूसाठी पण, बुग्गूसाठी पण आली फ्रेंड्स मिनी ऑर्डर, छोटीशी ऑर्डर. का मला नाही? हा हा ओके ओके. गरम आहे हा बेटा, चटका लागे उठून पळशील. काय पाणी जाऊन घे ना बेटा, मग मम्मा काम करते ना.
त्यात थोडंसं मीठ जास्त पडलं असं वाटतं, बाकी तिखट मसाले विसाले सगळे लागतात.
तिखट झालंय.
हम्म थोडं मीठ जास्त झालं थोडं. कसं आहे? हम्म काय बनवलंय मम्मानी? काय पिऊ पी ना मग ते. का कसं आहे? छान आहे. आता मी बनवणारा व्यक्ती टेस्ट करणार आहे.
बाय the way मी एक उत्तर देऊ शकते एका प्रश्नाचं, मी वर बसून का खाते?
काय?
मला खूप जा सगळ्यांनी असं बोललंय की बेडवर बसून का खाते?
मी पण बोलतो हेच. हम्म.
हा, म्हणजे ते खाली बसून तर कधीतरी मी खाते, पण कधीतरी बेडवर बसून खाते. मी जेव्हा खाली बसते ना, खाली मोस्ट ऑफ the time बसते, पण जेव्हा खाली बसते ना तेव्हा पटकन उठायला मला होत नाही. आणि जेवायला बसल्यावर पायात वगैरे मुंग्या येतात आणि मग उठताना ना कमरेला खूप जास्त हे होत, त्रास होतो. त्याच्यामुळे मी असं होतं की आता मी किचन मध्ये काम करते, पुन्हा ते उठा बसा उठा बसा होणं, त्याच्यापेक्षा मी असं असं बसून खाण्यात प्रिफर करते.
हम्म. आणि खास करून पूजा आणि खास करून पूजा जेव्हा पण जेवायला बसते तेव्हा आमचं सगळं झालेलं असतं आणि मी झाडून मारून घेतलेला असतो.
Thank you बेटा.
काय बोलू आता, ती बोलली तेच बरोबर आहे बस. किती डिफेंड करू बायकोला? हम्म?
काय
किती डिफेंड करू तुला मी?
ग बस,
पहिल्या पहिल्या सुरकीतच बोललो ना तुला, एकदम गळ्यात गरम गरम.
तिखट झालंय.
हो, ते मसाले आणि ते सगळं जबरदस्त झाले. बस थोडंसं मीठ एक्स्ट्रा लागेल, बट ते बाजूला ठेवलं तर सूप एक नंबर झालाय.
हा खरं मीठ जरा जास्त झालंय, बट मस्त झाले, खरं मस्त झालं. नको बेटा पाणी.
तिखट नाही लागलं.
मस्त झालंय ना. तुला अजून एक वाटी देऊ का
नाही, नंतरच बस.
नंतर? म्हणजे आता कधी मी आता ते फोडणीला घालते, मसाल्यात बनवते जरा.
हा आपला दुसरा सेकंड टर्म. लिटरली असं वाटतं सर्दी असते ना आणि उघडली असती. सर्दी असती तर उघडली असती ना. सर्दी कुठे असते? पोटात. ओके ठीक आहे. नाकात काय असतं मग? काय असतं नाकात? ताप. Okay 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 okay. जेवण कुठे भरतं आपण जेवल्यावरती? आपण जेवल्यावरती जेवण कुठे जातं? आपण जेव्हा जेवतो ते जेवण जातं कुठे? दातांमध्ये. Very good, right answer.
काय आणलं? काय आणलं? काय Soup पिते?
Soup soup.
मला मला कुठे सूप?
<laughs> ते वुलन काम केलेलं आहे, ते बुबूसाठी गिफ्ट पाठवलेलं, त्यासोबत हे सगळं पाठवलंय.
जा ठेवून ये जा, मी बदलत नाही जा. कोण आलं? हा? कोण आलं? कोण आहे?
कोण आलं? काय करतेस तू?
कोण आला रे? कोण आला?
काय घेतले तिला नवीन काहीतरी?
हा, ती वाचते पण आता बसले. उठ बेटा, दाखव, उठून दाखव.
काय
<laughs> त्याच्यात बसले की आवाज येतो तेव्हा.
कसं? अय्या, अशी आहे. म्हणजे आवाज पण येतोय का?
थांब जरा.
पण कसं आहे सांगा सूप?
एक नंबर आहे ते जरा.
आत्ता आत्ताच जस्ट बनवलं थोड्या वेळ अगोदर. थोडस मीठ जास्त झालंय.
नाही नाही, बरोबर आहे.
गळ्या लागतंय ना ते.
चांगलं बनवलं. ठीक आहे का?
नको नको माझा.
<laughs> Chicken soup आहे मम्मी.
हम्म.
तर ना त्या दिवशी आळणी बनवलं होतं ना, म्हणजे आळणी म्हणजे Chicken शिजवायला टाकलं होतं, ते चांगलं झालं होतं. तुम्हाला बोलला की हा मला पुन्हा खायला दे करून, म्हणजे ते बनवून दे करून. म्हटलं ठीक आहे. मग त्याला विचारलं श्रावण पाळणार आहेस का तू? मग महिनाभर खायला नाही भेटलं. मग काय ते आणून दे, आज बनवून देते ना.
तू पाळते श्रावण?
हम्म, मग मी पण पाळणार या टायमिंग.
हो,
बघू जेवढं जमेल तेवढं, नाही तर
जेवढा जमेल तेवढा नाही, मग नको पाळूस.
बघेल मी.
वाढते तुला.
लास्ट Chicken फ्रेंड्स, आता आता डायरेक्ट एक महिन्यानंतर. बेटा, तू नॉनव्हेज खाणार आहे?
नाही, मी तिला भरवते ना पहिलं.
मम्मी तू पण खा मम्मी, आता श्रावण चालू होईल. थोडस खा मम्मी Chicken. का का उद्यापासून श्रावण चालू होतं मम्मी, तू पण काय.
काय? अरे वा,
मम्मी प्युअर व्हेज आहे फ्रेंड्स, पहिलं पण सांगितलं तसं.
काय बघ,
पण खायचं होतं मम्मी थोडंसं. चांगलं बनवलं पूजाने बघ.
मीठ बघ हर्ष, आता मीठ टाकलं एकदा मला सांग.
हा, तू पण बसणार आहे तिला बरं.
तिला भरवते पहिलं, मग तिचं.
लक्षातच नाही माझ्या.
झालंय पूजा, मीठ आहे थोडं.
थोडं आहे अजून पाहिजे.
नाही म्हणजे आहे, बरोबर आहे.
हा, म्हणजे खाल्लं.
नाही, मी आता
हा.
आळणीमध्ये मीठ थोडं जास्त झालं होतं म्हणून कालवण बनवताना हिने ह्याच्यामध्ये टाकलंच नव्हतं मीठ. टाकतं पप्पा मीठ?
बाबू तिला बघ जरा
मीठ बरोबर लागतं आता याच्यामध्ये.
बरोबर आहे.
ती अरे सगळे कांदे खाते मम्मी, सगळे कांदा खाते पूर्ण एक.
पाणी घे, पाणी.
खाऊन दे.
फक्त कांदा खाते, अजून काहीच नाही. घेऊन जा बेटा ते.
हम्म हम्म.
तुला बरोबर वोटिंग होऊ दे.
इकडे समोर आहे पहिले, इकडे. नको नको रे, नको रे बाबा.
छान होते बेटा डाळ खिचडी.
हे आवाज बदला, हे आवाज बदला माझा.
बाळा, डाळ खिचडी छान होती म्हटलं.
<laughs>
हे घे.
कोणत्या हॉटेलमध्ये?
मरकस मरकस.
पप्पी द्या मला, पप्पी पाहिजे पण मला पप्पी हवी. इकडे घे.
त्या गाडीचे पाचशे रुपये,
<laughs>
हा,
एका गाडीचे पाचशे रुपये आहेत ते.
मनी बॉक्स मध्ये टाक बेटा,
ए, इथे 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 इथे.
तुझ्यासाठी आहे. हळूहळू करे.
आजीला thank you बोलली, बाबांना thank you बोलली.
आणि thank you बेटा.
हे चिवडा.
हे पण नाशिकचा चिवडा आहे तुझ्यासाठी. हा, नाशिकवरून आणला बेटा. हा, ठीक आहे. आणि दर्शनाला गेलेले आहे आपण.
मम्मी बास मम्मी.
हा काय हा बेटा.
नको नको तिला नको नको नको.
ती वॉशरूम बघू, वॉशरूमला गेले.
बाय बेटा, बाय बाय. मी बोलते मी काय बॅगमध्येच असते तरी ठीक आहे.
तर आवाज येते दरवाजाचे. हा, बुबू गेलेली वॉशरूमला म्हणून ती बाहेर आली नाही.
हो बेटा.
हो, बाय बाय बाय.
टेन्शन घेऊ नको.
हा, बाय. तर जस्ट काही दिवसांअगोदर फ्रेंड्स मम्मी पप्पा दोघंही शिर्डीला जाऊन आलेले. घरी आले फ्रेंड्स रिटर्न सोडून, थोडं गप्पा गोष्टी झाल्या, सगळं आवरणं बिवरणं झालं. आता थोड्या वेळात अंथरूण टाकून झोपून जाऊ आपण. तुम्ही इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या सगळ्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye.
Bye bye. तोंडाने बोल ना.
Bye bye.
भेटूया उद्या. हा, आता फ्रेंड्स उद्या भेटू नक्कीच.
अरे बापरे, वाव, किती क्लिअर बोलते.
<laughs> काय बोलायचं होतं मला, जाऊ दे, माझी जास्तच बडबड होते जरा, विसरलो ते बरंच झालं. बाय.
नाच आता नाच.
बल्ले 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 बस. <laughs> तुला लय जोक समजायला लागले ते.
कसा नाचला बुबू? बुबू उभा उभी राहते, त्यांना दाखव. तिथे बघ बघ, वरती उभी राहा म्हणाले ना मी, आणि दाखव कसा डान्स केला त्याने. असा केला डान्स, पागलच आहे ना. जीप का काढते मग तू?
बेटा मम्मा कशी आहे? <laughs> डॅडा कसा आहे?
तुला कचरा फेकायचा.
भाव्या कशी आहे? तुला मम्मा डॅडा भाव्यामधून कोण आवडतं? कोण आवडतं?